नमस्कार, मी राम बरकुले.
मी अनन्या राम बरकुले. आज मी तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करीत आहे. आपुली कसोटी शुद्ध राखी कारण, आगीने भूषण अधिक पुट. नाही कोणासवे बोलणे लागत, निश्चितेने चित्त समाधान. लपविले तेही ढेकरे उमटे, खोटियाचे खोटे ऊर फोडी. तुका म्हणे निंदा स्तुती दोन्ही वाव, आपुलाला भाव फळा येतो.
हं, अतिशय छान अनन्या. अ, तर ह्या अभंगाचा आपण अ, भावार्थ म्हणा किंवा अर्थ म्हणा तो अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपुली कसोटी शुद्ध राखी कारण, आगीने भूषण अधिक पुट. या पहिल्या चरणाचा जो काही अर्थ आहे, वस्तू चांगली की वाईट हे शोधण्याचे जे आपले निकष जे आहेत ते आपण निकष शुद्ध ठेवले पाहिजे किंवा शुद्ध असावेत. आणि जे सोनं आहे त्या सोन्याला जर समजा आगीमध्ये आपण अग्नीमध्ये पुन्हा पुन्हा जर तापवलं तर त्यावरती शुद्धत्वाची झळाळी उमटते किंवा चढते. म्हणजे आपुली कसोटी शुद्ध राखी कारण, आगीने भूषण अधिक पुट, नाही कोणासवे बोलणे लागत, निश्चितीने चित्त समाधान. जर कसोटीला जर माणूस उतरला किंवा ती वस्तू जर उतरली तर ती निश्चितपणे चांगली की वाईट आहे हे समजून येतं आणि निश्चितीनं त्याचं जे काही समाधान आहे ते आपल्याला मिळतं. तिसरं चरण जे आहे ते आहे लपविले तेही ढेकरे उमटे, खोटियाचे खोटे उरफोडी. जर समजा एखादा व्यक्ती जो आहे तो जेवूनसुद्धा मी जेवलो नाही असं जर म्हणत असेल तर त्याला सहज त्याचा ढे त्याला ढेकर येतो आणि त्याचं जे काही खोटं जे आहे ते खोटं त्याचं लपत नाही. असा या तिसऱ्या चरणाचा आहे अर्थ आहे. लपविले तेही ढेकरे उमटे, खोटियाचे खोटे उरफोडी. तुका म्हणे निंदा स्तुती दोन्ही वाव, आपुलाला भाव फळा येतो. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात चांगल्याची स्तुती आणि वाईटाची निंदा कशाला करता, चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईटच फळ मिळतं. म्हणजे या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला सत्य, शुद्धता आणि आत्मनिष्ठा याच्यावरती ठाम राहा. खोटेपणा कितीही लपवला तरी तो उघडा पडतो, पण खरी जी काही शुद्धता जी आहे ती निंदास्तुतीच्या पलीकडे नेऊन परमशांती देते. हा तुकाराम महाराजाचा या अभंगाचा भावार्थ आहे. आणि यापुढेही आम्ही अशाच पद्धतीने जे काही तुकाराम महाराजांचे अभंग जे आहेत ते अभंग आपल्यासमोर भावार्थाच्या दृष्टिकोनातून आम्हाला जसं आम शक्य होईल, जेवढी आमची बुद्धीची पात्रता आहे त्या पद्धतीने थोडा समजून सांगण्याचा प्रयत्न करू. आमच्या चॅनलला तुम्ही सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं. धन्यवाद.